राजकीय नेते पुढारी एखाद्या ठिकाणी येतात आणि एखादी घोषणा किंवा वचन देऊन जातात आणि आम्ही हे करणारच असं बोलून जातात. मात्र काही जण दिलेलं वचन पाळतात तर काही जण नुसत्याच घोषणा करतात. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव देपा येथील अभंग परिवाराला घर बांधून देण्याचं वचन दिलं होतं आणि ते वचन पूर्ण देखील केलं. त्यामुळे हिराबाई अभंग आणि त्यांच्या परिवाराच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले पाहायला मिळाले. तालुक्याच्या पठार भागातील पिंपळगाव देपा येथील अभंग परिवाराच्या घराला काही महिन्यांपूर्वी अचानक आग लागून सर्व संसार, धान्य, दागदागिने, पैसे जळून खाक झाले होते आणि अभंग कुटुंबीय उघड्यावर पडलं होतं. या घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी पठार भागातील भाजपचे नेते गुलाब भोसले आणि शिवसेना उपजिल्हाप्रमुख रणजित ढेरंगे यांना तात्काळ घटनास्थळी जाऊन जी काही मदत लागेल ती करा असं सांगितलं होतं. त्यानंतर भोसले यांनी आपले सर्व कार्यक्रम बाजूला ठेवून थेट पिंपळगाव देपा गाव गाठलं आणि देवदूत म्हणून त्या कुटुंबासाठी धावून गेले. या संकटाच्या काळात भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले तातडीनं अभंग कुटुंबाच्या भेटीला गेले आणि त्यांनी त्या कुटुंबियांची सर्व परिस्थिती जाणून घेतली. त्या परिवाराला तात्काळ किराणासह धान्य आणि उपयोगी वस्तूंची मदत केली. त्यावेळी अभंग कुटुंबाच्या डोळ्यात फक्त आणि फक्त दुःखाचे अश्रू होते. आम्हाला राहायला घर नाही, त्यामुळे हा किराणा बाजार आणि धान्य ठेवायचं कुठे असा प्रश्न अभंग परिवाराला पडला होता. अभंग परिवाराच्या दुःखदायी वेदना लक्षात घेऊन गुलाब भोसले यांनी क्षणाचाही विलंब न करता मी तुम्हाला घर बांधून देतो असं वचन दिलं आणि दोन ते तीन महिन्यात नवीन घर बांधून देत वचनपूर्ती केली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या वाढदिवसाची भेट म्हणून नवीन घर अभंग परिवाराला बांधून दिलं. आमदार खताळ यांच्या हस्ते फीत कापून याचं लोकार्पण करण्यात आलं आणि गुलाब भोसले यांनी दिलेला शब्दही पाळलाय याची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. या धाडसी कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. ज्यावेळी अभंग परिवाराचं घर आगीत जळून खाक झालं त्यावेळी त्यांच्या डोळ्यात दुःखाश्रू होते, मात्र त्यांना गुलाब भोसले यांनी नवीन घर बांधून दिलं, त्यामुळे त्यांच्या डोळ्यात अक्षरशः आनंदाश्रू येत असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख जनार्दन आहेर, बाबासाहेब कुटे, आमदार किरण लहामटे यांचे पुतणे मुकुंद लहामटे, भाजप तालुका प्रमुख गुलाब भोसले, सरपंच माऊली मिंडे, उपसरपंच आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख रणजित ढेरंगे, खांबाचे सरपंच रवींद्र दातीर, ॲडव्होकेट अमित धुळगंड, बाबासाहेब गुळवे, किरण गुळवे, मयूर गुळवे यांच्यासह पिंपळगाव देपा परिसरासह पठार भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.